बंगळुरू विमानतळावर वातावरण तणावपूर्ण होतं. दुबईहून आलेल्या प्रवाशांची कसून तपासणी सुरू होती. डीआरआय अधिकाऱ्यांना माहिती मिळाली होती, एका मोठ्या तस्करीचा पर्दाफाश होणार होता. प्रवाशांच्या रांगेतून एक प्रसिद्ध चेहरा पुढे आला. कन्नड चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री रान्या राव. अधिकाऱ्यांनी संशयाच्या आधारावर तिची झडती घेण्यास सुरुवात केली. रान्याच्या चेहऱ्यावर गोंधळ स्पष्ट दिसत होता. तिने पटकन वडिलांचे नाव सांगितले, अधिकार गाजवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला माहीत आहे का मी कोण आहे? पण अधिकारी अनभिज्ञ होते. तिचे सामान तपासण्यात आले, पण काहीही आढळले नाही. मात्र तपास अधिक खोल गेला आणि सत्य उघड झाले. तिच्या कपड्यांच्या आत चौदा पॉईंट आठ किलो तिच्या कपड्यांच्या आत चौदा पॉईंट आठ किलो सोन्याचा थर सापडला. बारा कोटींचे सोने. संपूर्ण विमानतळावर खळबळ उडाली. तिला ताब्यात घेतले गेले. आता सर्वांना एकच प्रश्न पडला होता, सुप्रसिद्ध अभिनेत्री तस्करीसारख्या गुन्ह्यात अडकली कशी? रान्या ही कर्नाटकचे डीजीपी रामचंद्र राव यांची सावत्र मुलगी. तिच्या मागे इतका मोठा पाठिंबा असताना तिने हा धोका पत्करला कसा? सूत्रांच्या माहितीनुसार ती गेल्या काही महिन्यांपासून दुबईहून सोन्याची तस्करी करत होती. तिच्या ग्लॅमरस दुनियेच्या आड एक काळी बाजू होती, जी आज उघड झाली होती. अधिकाऱ्यांनी अधिक तपास सुरू केला असता हे उघड झाले की रान्या केवळ मोहरा होती. या प्रकरणात आणखी मोठी नावं गुंतलेली असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. डीआरआय आता या संपूर्ण रॅकेटचा मागोवा घेत आहेत. रान्या फक्त खेळण्यातील प्यादं होती की मोठ्या रॅकेटचा मुख्य भाग? तिने हा व्यवसाय स्वतःसाठी केला की कोणी तिला जबरदस्तीने यात ओढले? उत्तरं मिळणार आहेत, पण एक गोष्ट निश्चित, ग्लॅमरच्या जगात चमकणाऱ्या ताऱ्यांच्या मागे कधीकधी काळोखाची छाया असते आणि ती कधीही उघड होऊ शकते.